तुम्हाला माहिती आहे का, एक वाटी तीळ खमंग असे भाजून घ्यायचे. आता हे तीळ भाजल्यानंतर त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे पण छान असे भाजून घ्यायचे. आता शेंगदाण्याचे टरफलं तुम्ही कसे काढता, चोळून काढता की फटके देऊन काढता? मी तर या ठिकाणी तीन फटके देते. तीन फटक्यामध्ये सगळे टरफलं निघून जाते. तर त्यानंतर दोन्ही मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि अधरबदर वाटून घ्यायचं. यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर टाकून घेतलं म्हणजे चव भारी लागते. अर्धा चमच तुपामध्ये टच्च भरून एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी टाकायचं. लगातार फिरवत राहायचं. वाटीत दोन तीन थेंब टाकून पाहायचं, गोळा झाला तर या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये वेलचीची पावडर टाकायची, चिमूटभर खायचा सोडा टाकायचा. गावरानी गूळ आहे, सोडा टाकल्यामुळे थोडं वाईटसर होते. त्यानंतर वाटलेलं वाटण टाकायचं, छान असं मिक्स करायचं झटपट. हे पहा, मिक्स झाल्यानंतर तूप लावलेल्या प्लेटमध्ये टाकायचं आणि त्याला छान असं प्रेस करून घ्यायचं, मस्त असं थापून घ्यायचं. त्यानंतर बदामाचे काप यावर टाकून घेतले आणि थोडीशी तीळसुद्धा फिरवले, छान थापून घेतले आणि थंड झाल्यानंतर हव्या त्या आकाराने वट वड्या कट करून घ्या. तर खूपच मस्त झटपट तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही तिळाची वडी बनवून तयार झालेली आहे. आणि चव म्हणसाल तर एक नंबर लागते. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.